सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे तुमच्या नावाची. उद्याच्या 2024च्या विधानसभेला तुम्ही उतरणार अशा पद्धतीची मिशन 2024, काय नेमका प्रकार?
हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या कार्यकर्त्यांकडनं कदाचित आपण ऐकलं असाल, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझी पहिली ओळख ही एक खेळाडू म्हणून आहे. मी रेसिंग क्षेत्रात आपल्या देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवरती खूप चांगल्या पद्धतीने तिथं कामगिरी करून दाखवलेली आहे. आणि त्यानंतर आज जेव्हा मी इथं परत आलो आहे तेव्हा माझं यूट्यूब क्षेत्रात काम चालू आहे आणि तिथंसुद्धा भरपूर मला प्रसिद्धी मिळत आहे. आत्ता रिसेंटली मला 4 लाख फॉलोअर्स माझ्या यूट्यूबवरती कंप्लीट झाले. आणि कदाचित मला असं वाटतं की माझं समाजकार्य एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कदाचित अशा काही बातम्या आपल्याला ऐकू येत असतील. पण खरं सांगायला गेलं तर निश्चित मी हे तरी डिनाय करणार नाही की मी साहेबांबरोबर डेफिनेटली kolhapur जिल्ह्यामध्ये आज काम करतो आहे. पण असे काय माझे ॲम्बिशन्स नाही आहेत की मला 2024मध्ये निवडणूक लढवायची आहे काही. माझं माझं काम चालू आहे आणि हे एक लोकांमधनं एक उठवलेली गोष्ट आहे. त्यात माझी अशी काय प्रतिक्रिया त्या संदर्भात खरं सांगायला गेलं तर स्पष्ट नाही आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं काम चांगलंच चालू आहे. परवाचा तुमचा एक ब्लॉग जे त्या कुटुंबाला मदत केलेला होता तो तर खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही ते म्हणजे त्या माध्यमातून त्यांना चांगली मदत झाली.
बरोबर. हो.
लोकांच्यामधून आता अशा पद्धतीने येत आहे की असा मदत करणारा माणूस किंवा असा मदत करणारा एका नेता आपल्यात असावा, तर पक्षाकडून किंवा खासदार साहेबांच्याकडून किंवा लोकांनी अशा पद्धतीनं आपल्याला सांगितलं की लढवायला हवी, तर तुमचं काय त्याच्यावरती प्रतिक्रिया असेल?
नाही, तुम्ही जसं म्हणला नक्कीच समाजकारण ही माझी आवड आहे आणि रिसेंटली मी जी मदत चव्हाणवाडी या गावामध्ये केली होती ती खूपच प्रसिद्ध झाली, भरपूर व्हायरल झाला तो व्हिडिओ. आणि आनंदाची बातमी हे सुद्धा सांगतो की त्या मुलांनी त्या आईवडिलांना परत घरातसुद्धा घेतलं. नक्कीच पुढं जात असताना मी आज साहेबांबरोबर जेव्हा काम करतोय, मला राजकीय क्षेत्रामध्ये 100% माझा इंटरेस्ट खूप डेव्हलप होत आहे. आणि मी जर सांगितलं की माझी भूमिका ह्यावरती स्पष्ट नाही आहे की मला निवडणूक लढवायची आहे का नाही, पण वेळ आल्यावर जर साहेबांनी काय जबाबदारी दिली तर मी निश्चितपणे पार पाडीन.
सोशल मीडिया आणि समाजकार्याच्या माध्यमातून चर्चेत असलेलं नाव म्हणजे krishnaraj mahadik. गेल्या काही दिवसांपासून krishnaraj mahadik हे निवडणूक लढवणार आहेत अशा चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. यावर खुद्द krishnaraj mahadik यांनी सूचक विधान केलेलं आहे. खरं तर krishnaraj mahadik याला समाजकार्याची मोठ्या प्रमाणात आवड आहे आणि समाजकार्य करणारा माणूस नेता म्हणून पाहायला आवडेल असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं आणि ते साहजिकच आहे.
पण krishnaraj mahadik यांनी म्हटलेलं आहे की सध्या तरी राजकारणात येण्याचा विचार नाही. मी माझा फोकस जो आहे तो समाजकार्य आणि जे सोशल मीडियाचं काम आहे यूट्यूब यावर फोकस केलेला आहे. पण त्याने असंही सूचक विधान केलेलं आहे की जर साहेबांनी, मुन्ना साहेबांनी जर जबाबदारी दिली तर ते कदाचित राजकारणामध्ये उतरू शकतात, निवडणूक लढवू शकतात. म्हणजे अशा पद्धतीनं एक नवा ट्विस्ट जो आहे तो कोल्हापूरच्या राजकारणामध्ये आता आगामी निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला ऐकायला मिळालेला आहे. बघूया krishnaraj mahadik नेमकं काय म्हणाले.
परवाच एक मागच्या महिन्यामध्ये साधारणतः साहेबांची ज्या वेळेला मुलाखतीमध्ये विचारलं होतं की पुढचं म्हणजे महाडिक परिवारातून पुढचं हे कोण, नेतृत्व कोण, त्यावेळेला तुमचं नाव पुढं आलं होतं, याबद्दल काय सांगाल?
बरोबर. कारण माझे मोठे बंधू पृथ्वीराज आहेत, ते आपलं कोल्हापूरमध्ये जेवढे काही बिझनेसेस असतात ते बघतात. माझे मधले बंधू विश्वराज, ते आता एका भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. त्यामुळं ते दोघं आपल्या आपल्या ह्याच्यात चांगले सेटल झाले आहेत आणि त्यांचं कार्य तिथं चालू आहे. आणि मी आज साहेबांबरोबर काम करत असल्यामुळं साहेब मला जवळून बघतात, मी कशा पद्धतीने त्यांच्या ग्राउंड लेवलवरती युवा शक्तीचे कामं असतील, काही पक्षाचे काही गोष्टी असतील तरी मला आज बोललं जातं. आणि कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून मला वाटते हे मोठ्या प्रमाणात त्याला वाढ मिळत आहे. पण जसं मी सांगितलं, साहेबांनी कसलीही जबाबदारी टाकली तर मी ते निश्चित पार पाडून दाखवणार.
संधी मिळाली तर लोकसभा की विधानसभा? <laughs> शेवटचा प्रश्न.
<laughs> नाही, मी तुम्हाला सांगितलं, माझी भूमिका राजकारणात यायचं आहे का नाही ह्याच्यावरती स्पष्ट नाही आहे. मी एक मुन्ना साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मी समाजकार्य मोठ्या प्रमाणात करत आहे आणि करत राहणार.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.